आज अ, हा ऊस चार महिन्याचा आहे. ह्या ऊसासाठी ज्ञानशक्ती व रूट मॅजिक मी स्वतः वापरलेले आहे आणि ह्या चार महिन्याच्या ऊसामध्ये पाच ते सहा कांड्यापर्यंत ऊसाची अ, कांडीची लांबी व पानामधील हे रुंदीचं प्रमाण आणि ह्याची जी उंची आहे, ह्या एका बेटामध्ये किती फुटवे आहे ते आपण समक्ष डोळ्याने पाहू शकता. आपण शेतकऱ्यांना खतं देण्याबरोबर स्वतःच्या शेतामध्ये अगोदर वापरतो आणि ह्याचा रिझल्ट आपल्या डोळ्यासमोर आपण अ, पाहू शकता. ह्याच्या पूर्ण हे एका बेटामध्ये किती फुटवे आहेत हे आपण बघू शकता. आज पाच ते सहा कांड्यावरती ह्या ऊस चार महिन्यामध्ये ह्याची हाईट किती वाढलेली आहे आपण समक्ष डोळ्याने पाहू शकता. याचा जो रिझल्ट आहे हा बाकीच्या खतापेक्षा एकदम तुम्हाला अप्रतिममध्ये दिसत आहे. ह्याचं पानाची रुंदी जी बघितलं, ह्यातलं सहा दोन्हीमधलं दोन पानामधील अंतर, ह्याची कांड्याची साईज, आज चार महिन्यामध्ये ह्याची ही अवस्था तर पूर्ण हार्वेस्टिंगला येईपर्यंत ही ह्याची ग्रोथ कुठपर्यंत जाईल हे आपण अ, अपेक्षा करू शकत नाही.